हॅलो फ्रेंड, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही कधी ऐकलं का, देव भक्ताला दर्शन देण्यासाठी पूर्ण मंदिरच फिरवतो? अशाच मंदिराला आज मी जाणार आहे. आम्ही बाईकनं जाण्याचे ठरवले. परभणीहून हे ठिकाण 50 किलोमीटर दूरवर आहे आणि ट्रॅफिक टाळण्यासाठी आम्ही सकाळीच निघालो आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये आम्ही औंढा नागनाथ येथे येऊन पोचलो. या मुख्यद्वाराच्या आत गेल्यानंतर सर्वप्रथम अहिल्याबाई होळकर यांचा छानसा पुतळा लागतो. मुघलांच्या काळात कित्येक हिंदू मंदिरावर आक्रमण करण्यात आले व खंडित करण्यात आले. त्यामुळे अहिल्याबाई होळकरच्या काळात त्यांनी या मंदिराचे पुन्हा निर्माण करण्यात आले. सध्याच्या काळात या मंदिराचं पूर्ण श्रेय अहिल्याबाई होळकर यांना जाते. आणि या मंदिराचे पश्चिमेकडील द्वार आहे आणि दर्शनासाठी खूप मोठी रांग लागली होती. आपण बघू शकता, हे सर्व जे सध्या भाविक दिसत आहे हे आंध्र प्रदेशमधून आले आहे आणि तसेच शीख लोकही सुद्धा मोठ्या प्रमाणात येथे दर्शनासाठी येतात. मंदिराचे बांधकाम हेमाडपंथी प्रकारचे आहे. यादव राजवटीत हिमाद्री पंडित नावाचा प्रधानमंत्री होता. त्यांनी चुना न वापरता केवळ दगडांच्या एकमेकांचा खाचा करून मंदिर उभारण्याची पद्धत तयार केली. त्यालाच हेमाडपंथी पद्धत असे म्हणतात. मंदिराच्या आत आल्यानंतर एक टीव्ही लावलेली आहे, त्यामध्ये ज्योतिर्लिंगाचं लाईव्ह दर्शन चालू असते. या मंदिराबद्दल असे म्हटले जाते, याची मूळ उभारणी पांडवांनी केली आहे. येथे आल्यावर मन खूप प्रसन्न होते आणि तसेच लोकांच्या बऱ्याच श्रद्धा असतात. अशाच लोकांनी पैसे दगडाच्या फटीत अडकवले आहे आणि तसेच येथे मोठ्या प्रमाणात अभिषेक होत असतात. अभिषेक हे पूजेचे साधन मानले जाते. देवाला प्रसन्न करण्यासाठी, आर्थिक प्रगतीसाठी, मन शांतीसाठी हे अभिषेक करतात. हे या मंदिराचे मुख्य गर्भगृह आहे. या मंदिराचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे येथे महादेव महाराज तळमजल्यात विराजमान आहे. आपण बघतो, जेवढे जुने मंदिर आहे त्याचे दर्शन घेण्यासाठी अरुंद रस्ता असतो. त्याचे कारण असे की दर्शनाच्या वेळेस माणसाने आपला अहंकार, गर्व मागे सोडून देऊन निर्मळ मनाने देवाचे दर्शन घेतले पाहिजे. मी दर्शन घेऊन बाहेर आले. तळघरात शूटिंग घेऊ देत नाही म्हणून मी शूटिंग घेतली नाही. बाहेर येताच विष्णूजीची शेषनारायण अवताराची छानशी मूर्ती ठेवली होती. त्या मूर्तीचं दर्शन घेऊन मी बाहेर निघाली. बाहेर आल्यानंतर मंदिराच्या बाहेरच्या बाजूला विविध सुंदर कोरीवकाम केले आहे. आपण बघू शकता की यातील बऱ्याचशा मूर्त्या ह्या युद्धामुळे खंडित झाल्या आहे. यामधील विविध पुराणाचे प्रसंग कोरले असू शकतात. तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितले होते, हा पश्चिमेकडील दरवाजा आहे. 12 ज्योतिर्लिंगापैकी हे एकमेव ज्योतिर्लिंग असे आहे याचा पश्चिमेकडील दरवाजा आहे. याचे कारण असे की याची एक कथा प्रसिद्ध आहे. जेव्हा संत नामदेव औंढा नागनाथ येथे आले होते तेव्हा कीर्तन करू लागले, तर तेथे पुजाऱ्यांना त्यांच्या कीर्तनाचा त्रास होऊ लागला. त्यामुळे संत नामदेव मंदिराच्या मागे जाऊन कीर्तन करू लागले. तेव्हा महादेवाला त्यांची सेवाभाव भक्ती एवढी आवडली की त्यांनी पूर्वेकडील मंदिर पश्चिमेकडे वळवले. अशा प्रकारे या मंदिराची कथा मानली जाते. त्याच्या बाहेर छानसा रथ ठेवला होता. महाशिवरात्रीला सुमारे 10च्या सुमारास नेत्रदीपक रथ उत्सव सोहळा चालू होतो. महादेवाची मूर्ती रथामध्ये ठेवून मंदिराच्या 5 प्रदक्षिणा मारल्या जाते आणि हजारो भाविक येथे हर हर महादेव, नागनाथ महाराज की जय अशा घोषणा करतात. सगळी औंढा नगरी या घोषणामुळे दुमदुमून निघते.
तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.